नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहतोय की वर्तकनगर जे की प्रति शिर्डीचं स्वरूप आहे, वर्तकनगर साईबाबा मंदिर इथे 39वा साईबाबा वर्धापन दिन आहे. मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आपण पाहतो की सुरुवातीपासूनच आपण पाहिलं की किती प्रमाणात आणि किती मोठ्या संख्येने साई भक्त इथे दर्शनासाठी आलेले आहेत. आज जी की साईबाबांची पालखी होती आणि अनेक भक्त आपल्याला लाईन पाहायला मिळते की किती मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग परत पुरुष मंडळी आपल्याला पाहायला मिळतात आणि दुरून दुरून ही लोकं इथे येतात. ज्याप्रमाणे प्रति शिर्डीचं स्वरूप आहे ते वर्तकनगरचं साई मंदिर, इथे ज्या ज्या लोकांना जे की शिर्डीला जाऊ शकत नाहीत काही कारणास्तव, तर ते प्रति शिर्डीचं हे रूप स्वरूप मानून इथेच ज्या आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात साईबाबा चरणी व्यक्त करतात. आणि आपल्या अनेक भक्तांचं असं म्हणणं आहे की त्यांचं जे पण नवस आहे, त्यांचं मागणं आहे ते या साईबाबाच्या मंदिरात पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे प्रति शिर्डीचं स्वरूप इथे देण्यात आलेलं आहे. काही मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगशील दादा, आहे तर किती वर्षापासून तू येतोस इथे?
मी आता लगातार 2-3 वर्ष येतो आहे, कारण आता 39 वर्ष मंडळाचं आहे, पण मी 2-3 वर्ष आता लगातार मी या प्रोग्रामला येतो आहे, कारण साई उत्सव हा सुंदरच असतो. आता पालखी सोहळा निघालेला आहे. पालखी सोहळा बघूनही आम्हाला भरपूर खूप आनंद झाला की सुंदर असा म्हणजे जसा महाराष्ट्रामध्ये असा पहिल्यांदाच उत्सव असं एवढा मोठा पालखी सोहळा होत असेल, खूपच आनंद झाला.
साईबाबा पुढे काय साकडं घालशील?
बाबांकडे साकडं घालायचं आहे ना सगळ्यांना, असंच बुद्धी द्या चांगली, अजून काय नाही, साकडं घालण्यासारखं आहेच नाही, कारण सर्वस्व तो सर्वस्व आपला आपला आहे सर्वस्व, कारण त्याच्याकडे साकडं घालण्यासारखं काही आहेच नाही.
जिथे श्रद्धा असते त्यानंतर मग काही काय मागणं मागायचं असा प्रश्न येतो. काही महिला वर्ग आहेत, काय सांगाल ताई, किती वर्षापासून आपण इथे येत आहे आणि प्रति शिर्डीचं स्वरूप आहे हे मंदिर,
बरेच वर्ष झाले येते मी, पण आधी मध्ये गेप घेतलेलं आहे ना, ते बरेच वर्ष झाले येते, पण जरा अनुभव आहे मला.
कसं वाटतंय?
छान वाटतं, मस्त एकदम आनंदाने वाटतं मला.
बाबांसमोर काय साकडं घालाल?
घातलेलं आहे साखरं, पण अजून काम थोडं राहिलं बाकी माझा थोडं.
आनंद वाटतोय? काय वाटतंय, कसं दर्शन घेऊन
सुख सुख शांती पाहिजे, छान वाटतंय, आनंद वाटतोय. पहिल्यांदा आले मी इकडं.
कसं वाटतंय माहोल सगळा?
बरं वाटतं, छान वाटतंय.
शिर्डीला आल्यासारखं वाटतंय का?
हा, शिर्डीला आल्यासारखं वाटतं का लाईनीत उभं केलंय.
आलेलं का, गेलेलं का शिर्डीला?
हा.
असे सगळे भक्त मंडळी आहेत. माळी सर आपल्या सोबत आहेत. काय सांगाल,
या इकडे या बोबडे साहेब या.
काय सांगाल 39 वर्ष?
हा 39व्या दिवसाचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. बाबांची पालखी चालू आहे.
आज ह्या ठिकाणी संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रत्येक साई भक्ताच्या आपण बघा चेहऱ्यावर हास्य आहे की आपल्याला शिर्डीला जायला नाही मिळालं, परंतु ह्या ठिकाणी आम्हाला बाबांचं दर्शन होतं आहे. आणि ह्या ठिकाणी आमचे सेवेकरी असतील, आमचे गुरुजी असतील, आमचे विश्वस्त असतील, आजूबाजूच्या परिसराच्या साई भक्त आहेत, रहिवासी आहे, या सर्वांचा आम्हाला सपोर्ट मिळतो, साई भक्तांचा आम्हाला सपोर्ट मिळतो. आज एवढी गर्दी असताना पण बघा कुठे घाई गर्दी नाही आहे, सगळ्यांना आरामात दर्शन मिळते. ही सर्व बाबांची पुण्याई आहे. आणि हे देऊळ उभं करण्यामध्ये कैलासवासी बळीराम वासुदेव नईबागकर म्हणजे आमचे बाई यांचा सिंहाचा वाटा आहे. आज आमचे अध्यक्ष मंगेश नईबागकर आहेत, ते देखील ह्या बाईंच्या पावलावर पावलं टाकून सर्वांना बरोबर घेऊन हे काम चालू आहे आणि हे असंच चालू राहणार. शेवटी बाबा हे करणार आहेत, आम्ही कोणी नाही आहे. आमचे साई भक्त आहेत, ह्यांच्या जीवावर आज प्रसादाचा असेल, हे डेकोरेशन
पण एवढी गर्दी असताना सुद्धा VIP दर्शन वगैरे असं काय ना, सगळे एका आनंदामध्ये
आम्ही एकच केलेलं आहे. जे अपंग आहेत, लहान मुलं आहेत, गरोदर स्त्री आहेत, त्यांच्यासाठी VIP ठेवलेलं आहे. बाकी सगळेच VIP आहेत, इथे आलेले सगळे VIP आहेत. साई भक्त जिथे बाबांनी सांगितलेलं आहे सबका मालिक एक, त्या पद्धतीने आमचं साईनाथ सेवा समितीचं काम चालू आहे.
बाबांसमोर काय साकडं घालाल?
बाबाने इथे जी सेवा करायला दिलेली आहे आणि जो दिवस आनंदात जातो त्याच्यापेक्षा आणखी वेगळं काय पाहिजे? आनंद वाटतो एकदम. 40 वर्ष चालू आहे. मी तेव्हापासून इथं ट्रस्टी आहे या मंदिरचा आणि हे दिवस सगळे चांगले जातात बाबांच्या सेवेमध्ये.
अनुभव भरपूर आहेत.
अनुभव आहेत, सुखी जीवन आहे, घरचे सगळे चांगले आहेत. दुसरा बाबांशिवाय काय सुचत नाही. बाहेरचे हो नातवंड फळ <laughs> काय सगळं सुखी जीवन आहे, तसं काय हे नाही.
नातवंड फॉरेनला आहेत.
बरोबर भरभरून दिले. बाबांची सेवा करायला मिळते हेच भरपूर आहे.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की सगळा हा इथले लहान मापासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक साई भक्ताच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे, एक वेगळीच ऊर्जा पाहायला मिळते मंदिराच्या ह्या वातावरणामध्ये. आणि जसं मंत्र उच्चार झाले 3-4 दिवसापासून, त्यामुळे सगळं हा वातावरण आहे भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. दुरून दुरून साई भक्त आले दर्शनासाठी, तरीसुद्धा इथे आपण पाहतो एवढी गर्दी असताना सुद्धा कोणाची लगबग नाही आहे, इकडे कोणाची धक्काबुक्की नाही आहे आणि कोण कोणाला म्हणजे मला पुढे जायचं आहे अशा कुठल्याच प्रकारचं इथं आपल्याला गोंधळ, गडबड गोंधळ पाहायला भेटत नाही आहे. जे सेवा कर्मचारी आहेत त्यांचंसुद्धा जे लाईन सोडण्यासाठी लोकांना एकदम प्रेमाने सांगणं आहे, त्याच्यामुळे जे आहे ते संपूर्ण आपल्याला हे दृश्य एक सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं, नियोजन पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी जो वर्तकनगर साईराम समितीचं जे वारसा आहे तो त्यांनी वर्षानुवर्ष असाच जपलेला आहे. त्यामुळे कुठेतरी अजूनही लोक या मंदिराला प्रति शिर्डीचं स्वरूप मानतात. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्या जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.